2017मध्ये मला शिवाजीनगर पोलीस स्टेशनमधून एक फोन आला की आपण खडकपुरा पोस्ट ऑफिसमध्ये आपल्या नावाने खातं उघडलेलं आहे का? म्हणलं नाही साहेब, माझं पोस्टात खातं नाही. तर ठीक आहे म्हणले, आपण पोलीस स्टेशनला या. मी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मला त्यांनी सांगितलं की तुमच्या नावाने या या खाते नंबरचं एक खातं उघडलेलं आहे खडकपुरा पोस्ट ऑफिसमध्ये आणि 77,100 रुपयाचा इन्कम टॅक्सचा रिफंडचा धनादेश तुमच्या खात्यावर जमा झाला आहे आणि तो लगेच विड्रॉलही तुम्ही करून घेतला आहे. फेब्रुवारी महिन्यात 16 तारखेला हे अकाउंट उघडलं, त्याच 2016 ते खातं उघडलं 16 तारखेला आणि त्याच दिवशी हे पैसे खात्यावरून विड्रॉल केले.
कोणतं वर्ष? बर बर बर
हा सगळा प्रकार घडल्यानंतर मग गुन्हा दाखल झाला नाही आणि मग इकडं पोस्टाकडं मी पाठपुरावा करीत राहिलो.
नाही.
तर साहेब असं माझ्या लक्षात आलं की इन्कम टॅक्समध्ये जे दोन कंत्राटी कर्मचारी नेमलेले होते ते कर्मचारी कशासाठी नेमलेले होते? जे लोक इन्कम टॅक्स भरतात आणि एक्स्ट्राचा इन्कम टॅक्स जर का गेला तर त्याचं रिफंड शासनाला द्यावं लागतं त्या कर्मचाऱ्याला. तर ह्याचे चेक काढण्यासाठी तिथं दोन कर्मचारी होते कंत्राटी बीड इन्कम टॅक्सला.
कुठं? ह्या बीडच्या ऑफिसला? हां.
माझ्या नावाचा वापर करून माझं जे आधार कार्ड खातं उघडताना वापरलं ते आधार कार्ड आहे साहेब उत्तर प्रदेशमधल्या माणसाचं, फोटो उत्तर प्रदेशमधल्या माणसाचा, नाव माझं, पॅन कार्ड माझं, कारण तिथं पॅन कार्ड मिळतात ना नाव इन्कम टॅक्सला, पॅन कार्ड माझं, पण आधार कार्ड जे आहे ते उत्तर प्रदेशमधल्या माणसाचा फोटोत घरी आहेत.
बर. नाव तुमचं? हो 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 इन्कम टॅक्सला. हां. हा देखील.
आणि आता मला हसतात ते, हां काय केलं तू आमचं.
त्या मिरगे मॅडम इथंच राहतात का? इथल्याच रहिवासी आहेत?
हो, बीडमधले, प्रॉपर बीडमधले रहिवासी आहेत.
बर बर बर. काय कसं त्यांना कोणाचा पॉलिटिकल लीडरचा एखाद्याचा काही होता का पाठपुरावा?
त्यांचे मिस्टर पत्रकार होते साहेब.
बर बर बर.
हां, त्यांचे मिस्टर पत्रकार असल्यामुळं.
मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बीड म्हटलं की गुन्हेगारी, बीड म्हटलं की अत्याचार, बीड म्हटलं की भ्रष्टाचार. आता खरं तर महाराष्ट्रासह इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि इतर राज्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार होतात, मात्र बीडमध्ये बऱ्यापैकी भ्रष्टाचार होतात असं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचं कारण असं आहे, बीडमध्ये उद्योगधंदे नाही आहेत, तरुणांच्या हाताला काम नाही आहे आणि तरुणांच्या हाताला काम नसल्यामुळं उदरनिर्वाह, आयुष्य आराम, कशा प्रकारचं आयुष्य जगायचं. आता इथल्या लोकांना फार चांगल्या पद्धतीने आयुष्य जगायची सवय लागलेली आहे, तरुणांना आयुष्य जगायची सवय लागलेली आहे. मग मिळकत नसेल, नोकरी नसेल, हाताला काम नसेल, पैसे नसतील तर आयुष्य आरामामध्ये कसं जगायचं हा सगळ्यात मोठा सवाल आहे. आणि त्यामुळे लोक गुन्हेगारीकडे वळतात, भ्रष्टाचाराकडे वळतात.
तरुणाई यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आहे. लोक कमी शिकलेले जरी असले तरी कोणाच्या ना कोणाच्या हाताला धरून काही गोष्टी करण्यासाठी शक्कल लढवून भ्रष्टाचार करण्यामध्ये माहीर आहेत. बीडमध्ये इन्कम टॅक्सचा मोठा घोटाळा झाला असल्याची माहिती आहे. माझ्यासोबत महादेव मोहन मोहन बेगवाडे आपल्यासोबत आहेत.
मोहन बेगवाडे.
त्यांना एक प्रसंग त्यांच्यावर आला होता आणि त्या प्रसंगामुळं त्यांना हे सगळं गौडबंगाल काय आहे, काय भ्रष्टाचार आहे हे माहिती पडलं. त्यांना एक पोलीस स्टेशनमधून फोन येतो की तुमच्या नावाचा एक बनावट चेक आहे आणि तुम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला या, तुमचा जबाब नोंदवायचा आहे. हे चकित झाले आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर सगळ्या गोष्टी माहिती पडलेल्या आहेत. बीडच्या पोस्ट ऑफिसमधून इन्कम टॅक्सच्या बाबतीमधले मोठे घोटाळे समोर आलेले आहेत आणि कोट्यवधी रुपयांचा घोटाळा इन्कम टॅक्समध्ये झालेला आहे. सदरील महिला कर्मचारी आहेत, त्यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. काय नेमका प्रकार आहे आणि कशी सुरुवात झाली या भ्रष्टाचाराला जाणून घेणार आहे. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. काय तुमचं नाव आहे आणि थोडक्यात परिचय मराठी महाराष्ट्र प्रेक्षकांना द्या.
मी मोहन बेगवाडे. मतिमंद विद्यालयामध्ये मी बीडमध्ये 32 वर्ष मुख्याध्यापक म्हणून सेवा केली आणि 2019ला मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतलेले आहे आणि आता एक पेन्शनर म्हणून मी आयुष्य जगतो आहे.
घेतली. तुम्हाला हा सगळा प्रकार कसा कळला आहे? म्हणजे तुमचा आणि पोस्ट ऑफिसचा इन्कम टॅक्सचा काही संबंध आहे का आणि हे तुम्हाला कसं कळलं आहे सगळं भ्रष्टाचार झाला आहे तर तुम्ही मला जसं सांगितलं फोनवर?
2017मध्ये मला शिवाजीनगर पोलीस स्टेशनमधून एक फोन आला की आपण खडकपुरा पोस्ट ऑफिसमध्ये आपल्या नावाने खातं उघडलेलं आहे का? म्हणलं नाही साहेब, माझं पोस्टात खातं नाही. तर ठीक आहे म्हणले, आपण पोलीस स्टेशनला या. मी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मला त्यांनी सांगितलं की तुमच्या नावाने या या खाते नंबरचं एक खातं उघडलेलं आहे खडकपुरा पोस्ट ऑफिसमध्ये आणि 77,100 रुपयाचा इन्कम टॅक्सचा रिफंडचा धनादेश तुमच्या खात्यावर जमा झाला आहे आणि तो लगेच विड्रॉलही तुम्ही करून घेतला आहे.
बर.
मग त्यांनी माझा रितसर जबाब नोंदवून घेतला. जबाब नोंदवून घेतल्यानंतर सांगितलं की तुम्हाला पुन्हा या प्रकरणात यावं लागेल आम्ही बोलवल्यानंतर. म्हणलं ठीक आहे साहेब, तुम्ही मला कधी बोलवा, मी येतो, कारण हा प्रकार मला काहीच माहीत नाही, मी खातंही उघडलेलं नाही आणि इन्कम टॅक्सचा रिफंडही घेतलेला नाही. मग मी खडकपुरा पोस्ट ऑफिस, महबूबगंज ज्याला म्हणतात, तिथं गेलो आणि मी चौकशी केली की मी माझ्या या या अकाउंट नंबर माझ्या नावाने आहे का? तर त्या कर्मचाऱ्याने सर्च केलं तर हो म्हणले, तुमच्या नाव आणि हे अकाउंट आहे आणि त्याच्यामध्ये 100 रुपये जमा आहेत.
बर.
म्हणलं मी हे खातं उघडलंच नाही. नाही म्हणले, आम्हाला काही माहीत नाही, तुम्ही साहेबाशी बोला, सुपरिटेंडंट ऑफ पोस्ट बीडचे जे SP आहेत ते.
बर.
मग त्यावेळेला शास्त्री साहेब SP होते. मी त्यांच्याकडे गेलो आणि सांगितलं, साहेब हा काय प्रकार आहे म्हणलं, मी खातं उघडलेलं नाही, काय नाही आणि माझ्या नावावर ट्रान्झॅक्शन होतं चालू आहे म्हणलं, असं कशासाठी? हां, त्या प्रकरणाची चौकशी चालू आहे म्हणले, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, तुम्ही इकडे येऊ बी नका आणि या प्रकरणाची तुम्ही चौकशी करू नका म्हणले आणि कोणाला काही बोलूही नका याविषयी, नाही तुम्ही अडचणीत याल.
जी.
अरे मी मुख्याध्यापक म्हणून 32 वर्ष नोकरी केली, माझा गुन्हा नसताना मी अडचणीत येतोय म्हणल्यानंतर मला आश्चर्य वाटलं.
एज्युकेटेड आहे.
म्हणलं साहेब मला ते मी खातं उघडलेलं फॉर्म, विड्रॉल स्लिप आणि जे काही माझे तुम्ही खातं उघडण्यासाठी डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत ते मला द्या, तुम्ही माहितीच्या अधिकारात अर्ज द्या म्हणले. मग मी माहितीच्या अधिकारात दिल्यानंतर त्यांनी मला खाते उघडल्याचा फॉर्म, माझा आधार कार्ड, माझी विड्रॉल स्लिप, हे 2-3 कागदपत्र मला त्यांनी दिले. एकाही कागदावर माझी सही नव्हती. खातं उघडण्याच्या फॉर्मवर फक्त मोहन, मराठीत मोहन असं केलेलं आणि तीच सही विड्रॉल स्लिपवर मोहन. फेब्रुवारी महिन्यात 16 तारखेला हे अकाउंट उघडलं, त्याच 2016 ते खातं उघडलं 16 तारखेला आणि त्याच दिवशी हे पैसे खात्यावरून विड्रॉल केले.
कोणतं वर्ष? बर बर बर.
हा सगळा प्रकार घडल्यानंतर मग मी SP साहेबाला सांगितले की साहेब हे माझ्या नावावर अपहार झालेला आहे, म्हणलं हे कोणी केला हे मला माहीत नाही, खातं कोणी उघडलं काय उघडलं. ते म्हणले मी तुम्हाला सांगितलं ना तुमचा या विषयाशी संबंध नाही आणि तुम्ही इकडं फिरकू नका.
बर.
म्हणलं साहेब माझं नाव वापरून खातं उघडलं आहे आणि तुम्ही म्हणता फिरकू नका, असं कसं काय? साहेब मी कंप्लीट 3 वर्ष SP साहेबाकडे पाठपुरावा केला. मला हो, शास्त्री तिथंच होते.
3 वर्ष तिथंच होते का शास्त्री?
मला त्यांनी कुठलाही मेळ लागू दिला नाही, प्रत्येक वेळेला ओढवाओढवीची उत्तर द्यायची आणि मी तिथं गेलो की लगेच त्या कर्मचाऱ्याला फोन करून सांगायचं की ते आले होते, चौकशी करीत होते, असं करीत होते, तसं करीत होते.
कोणत्या कर्मचाऱ्याला? पोस्टाच्या?
हां, पोस्टाच्या त्या कर्मचाऱ्यांना. आता ती महिला अधिकारी आहे, साधी कर्मचारी नाही, ते अधिकारी त्या ठिकाणी ज्यांनी हे सगळं खाते उघडले ते महबूबगंज पोस्ट ऑफिस जे आहे खडकपुऱ्यावरचं, तिथं एकच कर्मचारी, एकच टेबल, छोटीशी ब्रँच आहे आणि तिथं एकच कर्मचारी असतो.
हो हो. कुठं पोस्टात? हां हां. हो हो हो.
तर त्या ठिकाणी ह्या मॅडम कर्मचारी म्हणून होते, त्यांचं नाव आहे श्रीमती मंदाकिनी मिरगे.
काय नाव आहे त्यांचं? बर.
हां, तर मग त्यांनी काय करायचं की मी तिथं गेलेलं कळालं की मग हसते पर हसते, मला फोनवर कधी कोणी धमकी दिली नाही, पण मग मोटरसायकलवर दोघा जणांनी यायचं, हाक मारायची, मी दिसलो की मग घाण घाण शिव्या द्यायच्या, पुन्हा याच्यात पडलास तर सांगितलं नाही म्हणशील, असं तसं अशा मला त्यांनी धमक्या द्यायच्या.
बर.
त्यांनी त्यांच्या धमक्याचं प्रमाण वाढल्यामुळं मग मी अननोन असं मास्क तोंडाला बांधायचं आणि खाली येऊन घाण घाण शिव्या द्यायच्या की त्या प्रकरणात तू पडू नको.
कोण असायची ती लोक? तुम्ही ओळखायच्यात त्यांना, पाहायच्यात तोंड बांधून? बर.
मग हे सगळं प्रकार घडलं. मी समजल्यानंतर मला वाटलं एका दिवशी काहीतरी आपल्या अंगलट येईल हा प्रकार.
अंगलट यायची.
मग मी पोलीस स्टेशनला गेलो, तर म्हणलं साहेब माझं असं असं खातं उघडलं, मला गुन्हा दाखल करायचा आहे. मग मी गेलो पेठबीड पोलीस स्टेशनला, मला पाठवलं. मी तिथं गेल्यानंतर त्या अधिकाऱ्याला हा सगळा प्रकार मी सविस्तर सांगितल्यानंतर ते म्हणले ठीक आहे तुम्ही अर्ज द्या, त्याच्यात गुन्हा दाखल होईल. मग मी अर्ज दिला, गुन्हा दाखल झाला. तर तो गुन्हा दाखल होऊ नये म्हणून मी वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न करण्यात आले. बरेच दिवस ते प्रकरण तसंच पेंडिंग ठेवण्यात आलं, गुन्हा दाखल झाला नाही.
गुन्हाच दाखल झाला नाही.
आणि मग इकडं पोस्टाकडं मी पाठपुरावा करीत राहिलो. तर साहेब, असं माझ्या लक्षात आलं की इन्कम टॅक्समध्ये जे दोन कंत्राटी कर्मचारी नेमलेले होते ते कर्मचारी कशासाठी नेमलेले होते? जे लोक इन्कम टॅक्स भरतात आणि एक्स्ट्राचा इन्कम टॅक्स जर का गेला तर त्याचं रिफंड शासनाला द्यावं लागतं त्या कर्मचाऱ्याला. तर ह्याचे चेक काढण्यासाठी तिथं दोन कर्मचारी होते कंत्राटी.
कुठं? ह्या बीडच्या ऑफिस?
बीड इन्कम टॅक्सला. तर यांनी काय केलं की त्या इन्कम टॅक्स कार्यालयामधून 4.5 कोटी रुपयाचे बनावट धनादेश काढले. 4.5 कोटीचे.
कोणत्या वर्षीचा काळ आहे हा?
हा काळ आहे 15-16. तिथून हे धनादेश नाव यांना कसे मिळाले? तर आम्ही नोकरी करीत असल्यामुळे इन्कम टॅक्स भरायचो ना, मग आमचे नावं तिथं होते. पण मी पूर्ण नोकरीमध्ये एक रुपयाचं कधी रिफंड घेतलं नाही. जेवढा काही टॅक्स बसतो तेवढा मी भरीत राहिलो. मग आमचे नावं तिथं होते. मग ह्या लोकांनी रिफंड घेतलेला नाही तर मग यांच्या नावे रिफंड काढायचा.
म्हणजे तुमचे तिथं नोंदी होत्या, सर्टिफिकेट होते, पुरावे होते, आधार वगैरे, तिथून काढले.
हा. तिथून आमचे नावं काढले आणि 4.5 कोटीचे वेगवेगळे धनादेश काढले. हे धनादेश काढत असताना पोस्ट ऑफिस खडकपुरा या ठिकाणी एकाच ठिकाणी एकाच ब्रँचमध्ये 108 बनावट अकाउंट उघडले. 108.
त्याच सालात, काळात?
त्याच सालात 108 बनावट अकाउंट उघडून हे 108 चेक त्याच्यावर टाकले आणि त्याच दिवशी ही रक्कम उचलून घेतली. ती रक्कम आहे एकाच दिवशी.
एकाच दिवशी?
ती रक्कम आहे 87 लाख रुपये.
बर बर बर
फक्त खडकपुरा पोस्ट ऑफिसची रक्कम.
आणि इतर वेगळे?
इतर मग कृष्णा बँक आहे, वेगवेगळ्या पतपेढ्या आहेत.
कृष्णा बँकेमध्ये खाजगी पतसंस्था?
खाजगी बँक आहे.
बार्शी रोड.
हां, बँक आहे ती. तर तिथं काही खाते उघडले आणि बीड शहरातल्या ज्या काही कोणाच्या लक्षातही येणार नाहीत अशा पतसंस्थांमध्ये ते खाते उघडले आणि ज्या दिवशी हे चेक तिथं जमा केले त्याच दिवशी हे विड्रॉल करून घेतले. आता हे 4.5 कोटी रुपये हे गेलेले आहेत इन्कम टॅक्सचे. मग इन्कम टॅक्सचे कर्मचारीच तिथले चोर असल्यामुळं त्यांना ह्या प्रकरणाचा जास्त पाठपुरावा करायची गरज वाटली नाही.
हो हो
आपल्या अंगलट येऊ नये म्हणून एक नॉमिनल अर्ज पोलीस स्टेशनला त्यांनी दिला, त्याच्यावर गुन्हाही दाखल झाला, पण त्याचा पुढं काहीही आउटपुट निघालं नाही. आणि ज्या ज्या कर्मचाऱ्यांचे हे खाते उघडले, जो कर्मचारी तिथं पोस्टात जाईल किंवा बँकेत जाईल त्याला एवढंच सांगण्यात येत होतं की तुमचं काय नुकसान झालं आहे? पैसा शासनाचा आहे, शासनाच्या कर्मचाऱ्यांनी काढला आहे, तुमचं काही रुपया नुकसान झालं आहे का? ते जर झालं असलं तर आम्ही देतो. मग त्या कर्मचाऱ्याला वाटायचं माझं खरंच काही नुकसान झालेलं नाही, कशाला उगाच रिकाम्या चकरा मारायच्या तिथं देणं घेणं.
कशाला उगाच पडायचं,
पण ते माझ्या मनाला ते न पटल्यामुळं साहेब मी 2017पासून या प्रकरणाचा पाठपुरावा करतोय.
एक त्या कर्मचाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला.
काय नाव आहे त्या कर्मचाऱ्यांचा? तुम्ही कसा पाठपुरावा केला आणि आज कुठल्या स्थितीवर आहे ते सगळं प्रकरण?
तर त्या कर्मचाऱ्याचं नाव आहे श्रीमती मंदाकिनी मिरगे.
बरं.
आणि यांनी काय केलं की हे सगळं अकाउंट उघडल्यानंतर
त्या कोणतं खडकपुरा पोस्ट ऑफिसच्या तिथं कर्मचारी होते मंदाकिनी, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला का नामानिशी?
खडकपुरा पोस्ट ऑफिसमध्ये होते, तिथं कर्मचारी होते. हां, तर मग हे हां, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला 17ला गुन्हा, 17-18ला गुन्हा त्यांच्यावर मी पाठपुरावा खूप केल्यानंतर एक गुन्हा दाखल झाला, पण त्याच्यात पुढं चार्जशीट गेलं न गेलं काहीच मला माहीत नाही ते.
16ला, 2016ला,
हां, तर हा जो सगळा प्रकार आहे हे फार मोठं अपहरणाचं प्रकरण आहे साहेब, हे अपहरण केलेलं. आणि याच्यामुळं वरिष्ठ पातळीवरूनही बराचसा दबाव येत असल्यामुळं या प्रकरणाला कुठं वाचा फुटत नाही. मी income tax, post office या ठिकाणी मी सारख्या चकरा मारतो, पण कुठेही कुणीही दाद द्यायला तयार नाही. प्रकरण मोठं आहे, 4.5 कोटीचं प्रकरण आहे. फक्त एकाच ठिकाणी जर काही 108 अकाउंट आहेत तर बाकीचे <clears throat> 4.5 कोटीचे अकाउंट हे 400-500 अकाउंटचे नक्कीच पुढं असावे.
हे 108 अकाउंट आहे, त्यांच्यावर 87 लाख रुपये डिपॉझिट झाले, विड्रॉल झाले.
विड्रॉल आहे. हो हो, हां, तर मी माहितीच्या अधिकारामध्ये त्या 108 लोकांची नावं, त्यांच्या नावावर जमा झालेले धनादेश आणि विड्रॉल केलेली रक्कम, हे सगळं माहितीच्या अधिकारात मी सगळे डॉक्युमेंट्स मागून घेतले.
तुम्हाला कसं कळलं? काय तुमच्याकडे त्याचे पुरावे?
तर ती रक्कम आहे 87 लाख रुपयाची.
ती माणसं ट्रेस झाले का ज्यांच्या नावावर हे अकाउंट आहेत?
हो, सगळे कर्मचारी आहेत.
तिथलीच का?
नाही नाही नाही, जे बाहेरचे कार्यालयातले कर्मचारी जे इन्कम टॅक्स भरतात ते लोक ट्रेस आहेत सगळे, आजही ते लोक जिवंत आहेत ज्यांच्या नावावर.
म्हणजे इन्कम टॅक्सचे? बरं, त्यांची काही आक्षेप आहे जसं तुमच्यासारखं असं काही नाही?
सगळ्यांचा आक्षेप आहे, पण प्रत्येकाला हेच सांगितलं गेलं की तुमचं वैयक्तिक काय नुकसान झालं, तुमचा 1 रुपया गेलाय का त्याच्यामध्ये? नाही, गेला असला तर तो आम्ही देऊ. आता यांचे जे मालक आहेत या कर्मचाऱ्याचे मिस्टर, त्यांनी सुद्धा मला दोन तीन वेळेस मला फोनवर सांगितलं की अरे तू काय एवढा पाठपुरावा करायला लागला, काही तुझं काही नुकसान झालंय का? तुझं 1 रुपया नुकसान झालं असलं तर आम्ही देऊ, रक्कम शासनाची आहे, काय कोणी कर्मचाऱ्यांनी घेतली न घेतली, तू काय एवढा त्याच्यामध्ये इंटरेस्ट घ्यायला लागला? म्हणलं साहेब माझ्या नावाचा वापर करून खातं उघडलं आहे. म्हणलं मी जर का आज तुमच्या नावाने खातं उघडलं आणि व्यवहार सुरू केले तर तुम्हाला राग येणार नाही का? तो याच्यात पडू नको म्हणले, तुला जड जाईल प्रकरण.
पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही तक्रार केली का की हे सगळ्या गोष्टी तिकडून होत आहेत? तिथं काय नेमकं उत्तर होतं तुम्हाला, कसं तुम्हाला तिथं प्रतिसाद मिळाला?
मी पोस्ट ऑफिसमध्ये तक्रार केली ह्या प्रकरणाची. 3-4 वर्षे मी ज्या वेळेला पाठपुरावा केला, कुणीही दाद न दिल्यामुळं मी साहेब त्या ठिकाणी 4 दिवस आमरण उपोषणाला बसलो पोस्ट ऑफिससमोर, बीडच्या पोस्ट ऑफिससमोर, खडकपुरा पोस्ट ऑफिससमोर.
हां, पोस्ट ऑफिससमोर बीडच्या.
त्याच्यानंतर त्यांनी एक चौकशी अधिकारी नेमला. चौकशी अधिकारी बिचारा चांगला प्रामाणिक मिळाल्यामुळं काय केलं त्यांनी की सगळे डॉक्युमेंट्स जमा केले, माझा जबाब घेतला आणि चौकशी केली त्या प्रकरणाची. त्या चौकशीमध्ये त्यांनी क्लिअर कट अहवाल दिला, माझ्याकडे त्या अहवालाची प्रत आहे. अहवाल दिला की सदरील कर्मचारी हा 100% दोषी आहे.
मग आता त्यांच्याच चौकशी समितीने त्या कर्मचाऱ्याला दोषी धरल्यानंतर त्याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे.
जी.
मग त्यांनी काय केलं की तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर 4-5 वर्ष हे प्रकरण तसंच थंड पडू दिलं.
आणि कर्मचारी नोकरीवर,
कर्मचारी नोकरीवर पगार घेत होतो. आणि मग त्यांनी काय, त्यांच्याकडं पद्धत कोणती आहे की 3-4 प्रकारच्या पनिशमेंट आहेत. त्याचं इन्क्रिमेंट रोखणं, त्याची बदली करणं किंवा त्याला सक्तीच्या रजेवर पाठवणं, आणि चौथं असं आहे की त्याला सक्तीच्या निवृत्ती घ्यायला लावणं, सेवानिवृत्ती घ्यायला लावणं. मग काय केलं की त्या मॅडमचे नोकरीचे फक्त 2 महिने शिल्लक राहिल्यानंतर त्यांनी ह्या 5 वर्षानंतर 2 वर्ष शिल्लक राहिल्यानंतर तो अहवाल बाहेर काढला आणि त्यांना शिक्षा दिली की आपल्याला सक्तीनं सेवानिवृत्त करण्यात येत आहे 2 महिन्यात राहिल्यानंतर, 2 महिन्यासाठी.
5 वर्षानंतर, 2 महिन्यानंतर, 2 महिन्यासाठी.
आणि मग 2 महिन्यासाठी त्यांना सक्तीने सेवानिवृत्त केलं, त्यांची पेन्शन केस पाठवली, पेन्शन मंजूर केली, सगळे त्यांना बेनिफिट मिळाले आणि प्रकरण तर इथं कोर्टामध्ये पेंडिंग आहे, ते त्याचा निकाल लागलेला नाही.
कोण ते कोर्टामध्ये कोण बाजू मांडते सध्या त्यांच्या विरोधात?
पोस्ट त्यांच्या मी दाखल केलेलं आहे ना.
तुम्ही कोर्टात दाखल केले?
हां, मी कोर्टात दाखल केलं होतं ते प्रकरण. 420चं प्रकरण कोर्टात पेंडिंग असतानाही त्यांची पेन्शन केस गेली त्या कर्मचाऱ्याची.
बर.
त्याच्यावर 420चा अपहरणाचा गुन्हा दाखल झाला आहे, तरीही त्याची पेन्शन केस तयार झाली, ती मंजूर झाली, त्या कर्मचाऱ्याला सगळे बेनिफिट मिळाले त्याचे. आणि मी तक्रार केलेला वेड्यात निघालो.
त्यावेळेस पोस्ट अधिकारी SP ते शास्त्रीच होते.
शास्त्री होते, त्याच्यानंतर शिवनीकर साहेब आले. आणि कसं आहे साहेब, हे प्रकरण मागच उघडकीला आलेलं असतं, पण पोस्ट ऑफिसमधले जे वरिष्ठ अधिकारी आहेत ना, SP लेवलचे, जिल्ह्याचे प्रमुख, त्या दोघा तिघांनी या मॅडमला खूप सहकार्य केलं आणि सहकार्य केल्यामुळं हे प्रकरण दाबण्यात आलं आणि फक्त तांत्रिक मुद्द्याचा आधार घेऊन 2 महिने शिल्लक असताना त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली.
बर बर बर. म्हणजे काहीच पनिशमेंट नाही, त्यांची इन्क्रीमेंट रोखली नाही, त्यांची रिटायरमेंट रोखली नाही, काही नाही.
काहीच पनिशमेंट, अजिबात काहीही कुठलीच शिक्षा मिळाली नाही, फक्त 2 महिने पगाराचं नुकसान झालं.
बरं, तुम्ही आजपर्यंत ह्याचा पाठपुरावा करत आहात. 2016चं हे सांगितलं, त्या मध्यंतरीच्या काळामध्ये अशा काही गोष्टी झालेल्या तुम्हाला आठवल्या का? मग तो 87 लाखाचा त्या काळातला होता, पुढच्या वर्षी भविष्यात वेगळा असेल, त्याच्या पुढच्या वेगळा असेल. म्हणजे आता 17 ते जवळजवळ तुम्हाला 10 वर्षाच्या 8-9 वर्ष झाली तुम्हाला, ह्या सगळ्या 8-9 वर्षामध्ये आणखी कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असेल,
झालेलं असेल ना साहेब, हे माझ्या प्रकरणापुरता मी पाठपुरावा केला, पण त्याच्यानंतर कोणाच्या नावाने झाला किंवा कुठं झाला याची मला कल्पना नाही. पण या प्रकरणामध्ये मी इन्कम टॅक्स ऑफिसरला कित्येकदा भेटलो, म्हटलं साहेब तुम्ही याचा पाठपुरावा करा ना हो, हे आमच्यावर अन्याय झाला आहे. अहो काय तुमच्यावर अन्याय झाला म्हणले, काय तुमचं प्रत्येकाचं म्हणणं असं की तुमचं काय 1 रुपया नुकसान झालं आहे का?
झालंय ते शासनाचं झालंय.
शासनाचं नुकसान झालं, शासनाच्याच कर्मचाऱ्याने उचललेत, मग तुम्ही काय एवढे परेशान होता?
पण ते माझ्या नावाचा गैरवापर झाला हे मला न पटल्यामुळं मी 2016पासून आजपर्यंत त्याचा पाठपुरावा करतोय, पण पोस्ट ऑफिसच्या एकाही वरिष्ठ अधिकाऱ्याला त्याचा घाम आलेला नाही.
ते दोन कंत्राटी कर्मचारी पोस्ट ऑफिसचे कोण होते ह्या काळा बाजार करायचे आणि ते कसं करायचे, कसं त्यांना जमायचे हे सगळं?
हां, हे काय होतं, ज्या लोकांचा एक्स्ट्रा income tax गेलाय ना पोस्ट ऑफिस income tax डिपार्टमेंटला, तर त्यांचे रिफंडचे धनादेश काढायचं काम या कंत्राटी कर्मचाऱ्याकडे होतं. हे याच्यातले एक्सपर्ट होते की धनादेश काढण्यामधले.
ते कोणाला जायचं रिफंड? शासनाला?
तो रिफंड कर्मचाऱ्याला जायचा ना, की ज्याचे एक्स्ट्राचे पैसे जमा झाले त्याच्या नावाने तो चेक निघायचा आणि तो चेक त्याला पोस्टाने जायचा.
हो.
पण हे काय केलं यांनी, अक्षरशः पोस्टमन सुद्धा मॅनेज केला साहेब. 108 चेक एकाच पोस्ट मास्तरने ते सगळे गोळा केले आणि तिथं ठेवून त्या पोस्ट ऑफिसमध्ये नेऊन दिले, उघडा खाते.
आणि तिथंच ठेवले बरं, हे रिफंडचे पैसे समजा माझ्या अधिकारावर माझ्या नावाने आहेत, हे मला मिळायला पाहिजे, पण तर भलत्याला मिळाले.
हां, हो, ते कुणा मिळायला नाही पाहिजे, कोणालाच नाही मिळायला पाहिजे, कारण ते तुमचं तेवढं रिफंड नाहीच आहे ना.
हां, तो रिफंड.
तुम्ही शासनाला तेवढा पैसा भरलेलाच नाही आणि तुम्ही त्याचे हक्कदारही नाहीत. फक्त शासनाला लुटण्यासाठी हा केलेला प्रकार आहे. ते कर्मचारी त्या टॅक्स भरणाऱ्याचे नाहीत पैसे.
मग इन्कम टॅक्स रिफंड हा जास्त दाखवला कसा मग नेमका, मग ती रिफंड यायचं तर
ते कॉम्प्युटरवर केलेला खेळ, आकडे जास्त वाढवायचे.
म्हणजे आकडे जास्त वाढवायचे किंवा इन्कम टॅक्स इंटरेस्ट जास्त दाखवायचा वगैरे काय?
हां, इन्कम टॅक्स जास्त भरलेला दाखवायचा आणि लगेच इकडं रिफंड दाखवायचा आणि लगेच प्रिंटरला कमांड द्यायची की चेक तयार त्याचा.
बरं, पण त्याच कर्मचाऱ्यांच्या नावाने इन्कमच्या जो काही हे पैसा आहे तो इन्कम जास्त भरल्याचा त्याच कर्मचाऱ्यांच्या नावावर असेल, ते कोणाच्या तरी समजा जो बनावट असेल, डुप्लिकेट असेल त्याच नावावर.
तो पैसा शासनाचा आहे, कारण 10 रुपये जर का आपण इन्कम टॅक्स भरला तर त्याच्यातून 20 रुपये रिफंड येऊ शकत नाही, आहे का नाही?
नाही नाही.
तर तो 10 रुपये टॅक्स भरला तो लिगल आहे, तो शासनाला गेला. पण हे जे काही रिफंडचे चेक काढलेले आहेत, एकही रुपयाचा कर्मचारी तो लायबल नाही तो मिळण्यासाठी, पण त्या कर्मचाऱ्याच्या नावाने तिथून धनादेश काढण्यात आले आणि ते धनादेश पोस्ट ऑफिस, बँक आणि बीडमधल्या पतसंस्था यांच्याकडे विभागून देण्यात आले आणि ते पैसे विड्रॉल केले.
कोणत्या कोणत्या पतसंस्था आहेत जसं तुम्ही आता ते कृष्णाचं सांगितलं?
मला पतसंस्थेचं नाही नाव सांगता येणार, मला एक बँक माहीत आहे, पण शिवाजीनगर पोलीस स्टेशनला याचं सगळं डिटेल आहे की कुठल्या पतसंस्था आहेत, कुठल्या पतसंस्थेत किती खाते उघडले.
हां, बरं बरं. तुम्ही माहितीच्या अधिकाराखाली ही माहिती मागितली नाही का की कुठल्या बँकेत कुठे किती चेक गेले तर कोणत्या नावाने काय केले? तर
माझे 3-4 फॉर्म आहेत तसे इन्कम टॅक्स ऑफिसला, एकाचं उत्तर देत नाहीत साहेब, ते कुठलंच उत्तर देत नाहीत.
दिले नाही माहिती. म्हणजे सगळे वरिष्ठ झिरो टू टॉप सगळं हे ठरवून चाललेलं आहे कोट्यवधी रुपयांचा घोटाळा करणं.
आणि बाकीच्या कर्मचाऱ्याला काय वाटतं, आपण जर का इन्कम टॅक्सवाल्याशी काही जास्त घासाघीस केली तर आपल्याला एखादी नोटीस यायची, आपल्या प्रॉपर्टीची चौकशी करायची. पण माझ्यासारख्या माणसाला त्या इन्कम टॅक्सवाल्याची काही भीती नाही. काय तुम्ही काय माझं तपासणार? मी आयुष्यभर प्रामाणिकपणे नोकरी केली, माझं तपासा, तुम्हाला काय येऊन तपासायचं ते, म्हणून मला त्यांची भीती नाही आणि पोस्टावाल्याची नाही.
जी जी.
पण हा जो घोटाळा झालेला आहे साहेब, 4.5 कोटीचा घोटाळा आहे आणि याचा पाठपुरावा म्हणजे कमी पडला लोकांकडून. मी एकटाच याचा 2016पासून पाठपुरावा करतोय आणि हे प्रकरण दाबण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न झाले आणि हे प्रकरण दाबण्यासाठी फक्त बीडचे अगोदरचे सुप्रिटेंडंट ऑफ पोस्ट आणि सध्याचे शिवनीकर साहेब यांचा सुद्धा फार मोठा हात आहे हे प्रकरण दाबण्यासाठीचा.
बर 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 मग दोन कंत्राटी कर्मचारी कोण होते? त्यांची नावं तुम्हाला माहीत आहेत?
नावं पोलीस स्टेशनला आहेत साहेब ते कंत्राटी कर्मचाऱ्यांची. हां, म्हणजे इन्कम टॅक्सनीच ते याला पोलीस स्टेशनला एक नॉमिनल अर्ज दिला, या या कर्मचाऱ्यांनी असा असा घोटाळा केलेला आहे म्हणून, पण त्या अर्जाचा कोणी पाठपुरावा केला नाही. त्याच्यावर चार्जशीट दाखल झालं की नाही हेही मला माहीत नाही, पण प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी शांत
आता तुमची काय भूमिका आहे, काय तुमचं म्हणणं काय आहे, काय मिळकत?
माझं म्हणणं असं आहे की माझ्या नावावर जो इन्कम टॅक्समधला 77,000चा चेक काढला त्यात माझा एक नवा रुपयाही नाही, मी त्याचा हक्कदार नाही. पण माझ्या नावाचा वापर करून माझं जे आधार कार्ड खातं उघडताना वापरलं ते आधार कार्ड आहे साहेब उत्तर प्रदेशमधल्या माणसाचं, फोटो उत्तर प्रदेशमधल्या माणसाचा, नाव माझं, पॅन कार्ड माझं, कारण तिथं पॅन कार्ड मिळतात ना नाव इन्कम टॅक्सला, पॅन कार्ड माझं, पण आधार कार्ड जे आहे ते उत्तर प्रदेशमधल्या माणसाचा फोटो, फक्त नाव माझं, फोटो त्याचा, म्हणजे ते सुद्धा स्कॅन करून प्रिंट काढलेले आहे आणि तसं ते अकाउंट उघडलं.
नाव तुमचं,
आणि ह्या कर्मचारी, जो कर्मचाऱ्याने हा अपहार केला आहे त्याच्याच हस्ताक्षरात ते सगळे अकाउंट ओपनिंगचे फॉर्म, विड्रॉल स्लिप हे सगळे त्याच्याच हस्ताक्षरात लिहिले.
बरं बरं, त्या कंत्राटी कर्मचाऱ्याच्या?
नाही नाही नाही, पोस्ट ऑफिसमधल्या मॅडमच्या त्यांनीच फॉर्म भरले खाते उघडायचे, त्यांनीच विड्रॉल स्लिप भरले, मग पैसे त्यांनीच काढले.
बरं, आता हा जो तुमचा सगळा घोटाळा उघड आला, एक नॉमिनल अर्ज दिल्यामुळे हा घोटाळा बाहेर आला, तुम्हाला शिवाजीनगरहून फोन आला,
शिवाजीनगरमधून फोन आल्यामुळं हा सगळं त्यांनाही वाटलं की याचा एक नॉमिनल जबाब हा,
कुठेतरी अंगावर येऊ नये म्हणून. कुठे तो अर्ज तुमच्याकडे आहे का? किंवा मग?
हो, माझ्याकडे अर्ज आहे, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दिलेला.
त्यांनी दिलेला इन्कम टॅक्सने दिलेला अर्ज तो आहे?
कुणी? तो नाही, तो त्यांच्याकडे पोलीस स्टेशनला आहे ते प्रकरण. आणि हे डॉक्युमेंट सहजासहजी कोणी कोणाला दाखवित नाही ना साहेब, इन्कम टॅक्सवाले दाखवित नाहीत, पोस्टवाले दाखवित नाहीत आणि पोलीसही दाखवित नाहीत. आणि अशा संघटितपणे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालू आहे.
एकंदरीत शासनाचे पैसे अशा प्रकारे फ्रॉड होऊ नयेत हा तुमचा मुद्दा आहे.
हा, माझा मुद्दा तो आहे की माझ्या नावाचा गैरवापर केला, माझ्यासारख्या शेकडो लोकांच्या नावाचा गैरवापर करून ते खाते उघडले आणि ज्यांनी हा अपहार केला ते आता सही सलामत घरी येत साहेब.
जी, पैसे कमवून करून आयटीत घरी आहेत,
ते घरी बसले आयटीत घरी आहेत. आणि आता मला हसतात ते, हां काय केलं तू आमचं.
त्या मिरगे मॅडम इथंच राहतात का? इथल्याच रहिवासी?
प्रॉपर बीडमधल्या रहिवासी आहेत.
बरं बरं बरं. काय कसं त्यांना कोणाचा पॉलिटिकल लीडरचा एखाद्याचा काही होता का पाठपुरावा?
त्यांचे मिस्टर पत्रकार होते साहेब.
बरं बरं.
हां, त्यांचे मिस्टर पत्रकार असल्यामुळं बऱ्यापैकी प्रकरण दाबण्यात त्यांचा हात होता.
आणि लोक ऐकतही होते.
काय नाव होतं पत्रकाराचं?
अशोकराव देशमुख म्हणून पत्रकार आहेत, सकाळचे पत्रकार होते ते. हां, तर आता ते रिटायर झालेले आहेत, पण त्यांचंही फार मोठं सहकार्य हे खाते उघडायला आणि खात्याहून पैसे काढायला लागलेले आहे.
म्हणजे पत्रकारितेचा अशा प्रकारचा वापर केला.
पत्रकारितेचा अशा प्रकारे वापर केला.
खूप खूप धन्यवाद. तर ह्या सगळ्या गोष्टी मी जसं सांगितलं सुरुवातीला तुम्हाला की पैसे कसे कमवायचे, शासनाचे कर्मचारी हाताशी धरून किंवा मग कशा प्रकारे आयुष्य जगता येईल यासाठीचे प्रयत्न केलेत आणि कोणाच्या डोक्यात कल्पनाही येणार नाही. ह्यांनी जे सांगितलं ते माझ्याही बऱ्याचशा डोक्याच्या वरून गेलं. आता मला त्याच्या सगळ्या गोष्टी पाहून कराव्या लागतील की हे सगळं नेमकं काय केलं ह्यांनी. सगळे कागदपत्र ह्यांच्याकडून मी घेईल आता माहिती आणि त्यानंतर सांगेल. कोणाच्या डोक्यात कल्पनाही येणार नाही अशी शक्कल लढवून बीडमध्ये कोट्यवधी रुपयांचा पोस्टामध्ये घोटाळा केलेला आहे. इन्कम टॅक्स रिटर्नचा रिफंड पैसा जो 70-70 लाख रुपये एका एका अकाउंटवर जाणार होता, 70-70 हजार रुपये एका एका अकाउंटवर जाणार होता, तो इथल्या कर्मचाऱ्यांनी मिळून, पोस्टाचे असतील मग इन्कम टॅक्सचे असतील, या सगळ्यांनी मिळून जे आहे ते मस्तपैकी लाटलेलं आहे. ज्या मिरगे नावाच्या काय मंदाकिनी मिरगे नावाच्या महिला कर्मचारी ज्यांच्या विरोधामध्ये या 100% चुकीच्या आहेत असा अहवाल देण्यात आला, त्यांना निलंबित करण्याच्या ऐवजी, त्यांना बडतर्फ करण्याच्या ऐवजी त्यांना फक्त 2 महिने राहिल्यानंतर त्यांना स्वेच्छा निवृत्ती घ्यायला लावलेली आहे. अत्यंत ह्या सगळ्या गोष्टी निंदनीय आहेत, संतापजनक आहेत. वरिष्ठ अधिकारी जे कोणी मिश्रा होते, शर्मा काय शास्त्री होते हे आणि शिवनीकर, या सगळ्यांनी मिळून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या अत्यंत निंदनीय गोष्ट आहे.
शास्त्री. शिवणीकर.
शासनाचा पैसा हा आपल्या घशात घालण्यासाठी पदाची नोकरीचाही वापर करायचा, शासनाची पगारही घ्यायची आणि त्या उलट इथला शासनाचा उर्वरित पैसासुद्धा खायचा. अत्यंत नीचपणाचा हा सगळा कळस आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी बाहेर आल्याशिवाय राहणार नाहीत. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Beed.